विधी संघर्षग्रस्त बालकाकडून दोन गुन्हे उघडकीस आणण्यात एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आलं.
एमआयडीसी हद्दीतील RS industries या टॉवेल कारखान्यात झालेल्या चोरीचा गुन्हा एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं एका विधी संघर्षग्रस्त बालकाला गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर मुळेगाव रोड इथं ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याच्याकडून 1,05,650 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा प्रकारे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले. एकूण 3,43,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solunkhe, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Shailesh Swami, Deepak Narayankar, Amol Yadav, Amsiddh Nimbale, Amar Shivsingwale, Bharat Tukkuwale, Ajit Mane, Devidas Kadam यांनी बजावली.